हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी fish thali तयार केली आहे. याच्यामध्ये मी वांब मासा वापरलेला आहे. इथे मी वांब माशाचं झणझणीत असं कालवण तयार केलेलं आहे. तसेच इथे मी वांब माशाचे फ्रायसुद्धा बनवून तयार केलेले आहेत. ज्वारीच्या भाकरीसोबत हे वांब माशाचं झणझणीत कालवण खूप छान असं लागतं. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही थाळी. इथे मी दीड किलो वांब मासा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यातील मी काही फ्रायसाठी व काही रस्सा भाजीसाठी वापरणार आहे. वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. एक इंच आल्याचे काप करून घेतले आहेत. एक टोमॅटो चिरून घेतला आहे. दोन कांदे चिरून घेतले आहेत व सुकं खोबरं घेतलेलं आहे. अगोदर आपण वाटण भाजून घेऊया. पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. इथे मी दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. वांब माशाला काटे खूप असतात, परंतु हा मासा चवीला एकदम टेस्टी असा लागतो. आता इथे कांदा मी एक दोन मिनिटे परतवलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. कुठलंही नॉनव्हेज करतेवेळी लसणाचा वापर थोडासा जास्त करावा लागतो, त्याच्यामुळे भाजीला चव छान येते. आता इथे मी लसूण टाकलेला आहे. तसेच आपल्याला आल्याचे काप घालायचे आहेत, सुकं खोबरं घालायचं आहे. आता हे छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हा सर्व मसाला छान लालसर असा झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. इथे मी एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे व एक दोन मिनिटे हे परतवून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करूया व मसाला थंड करून घेऊ. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे व माशाचे पीस याच्यामध्ये घालायचे आहेत. आपण रश्श्यासाठी जेवढे पीस घालणार आहोत तेवढे पीस मी याच्यामध्ये घालणार आहे व थोडंसं मीठ घालायचं आहे. आता हे माशाचे पीस आपल्याला व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. अंदाजे एक चार ते पाच मिनिटे हे पीस आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत.
हे माशाचे पीस याप्रमाणे आपण परतवून घेतल्यामुळे भाजीला चव छान येते. इथे तुम्ही पाहू शकता मिठामुळे या पीसेसला पाणी सुटलेलं आहे. आणखी एक दोन तीन मिनिटे आपण हे माशाचे पीस परतवून घेऊया. एक दोन तीन मिनिटे हे पीस आता मी परतवून घेतलेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे आणखी तेल घालायचं आहे व आपण जे वाटण तयार करून घेतलं आहे ते याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालूया. एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर व एक चमचा घरगुती काळा मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे घरगुती काळा मसाला नसेल तर तो तुम्ही त्याऐवजी कांदा लसूण मसाला वापरू शकता. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा सर्व मसाला आपल्याला एक दोन मिनिटे परतवून घ्यायचा आहे. आता मसाला मी इथे एक दोन मिनिटे छान असा परतवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व मसाला एक दोन तीन मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. मसाला छान शिजला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी मिक्स करूया. इथे मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे मला हे मिश्रण दाटसर वाटत आहे, त्याच्यामुळे मी आणखी एक ग्लास पाणी घालणार आहे. तुम्हाला माशांचा रस्सा दाटसर किंवा पातळ कसा आवडतो त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून याला एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता याला उकळी आलेली आहे. आता जे आपण माशाचे पीस परतवून घेतले आहेत ते याच्यामध्ये घालायचे आहेत व चार पाच मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे. ही माशाची भाजी आपली बनवून तयार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे गरम मसाला घालायचा आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं हे झणझणीत असं माशाचं कालवण बनवून तयार आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण मासे फ्राय करण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो तयार करूया. दोन चमचे धने पावडर घ्यायची आहे, एक मोठा चमचा जिरे पावडर घ्यायची आहे, दोन चमचे लाल मिरची पावडर घ्यायची आहे, दोन चमचे गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता इथे मी हा सर्व मसाला हाताने व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहे. तर आपला हा फिश फ्रायसाठी लागणारा मसाला तयार आहे. आता हे जे फिशचे पीसेस आहेत ते आपल्याला या मसाल्यामध्ये याप्रमाणे घोळवून घ्यायचे आहेत.
इथे मी साईडला पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण जे मसाल्यामध्ये फिश घोळवून घेतले आहेत ते या तेलामध्ये सोडायचे आहेत. एका टायमिंगला मी इथे तीन ते चार पीसेस या तेलामध्ये टाकलेले आहेत. आता आलटवून पलटवून हे फिशचे पीस आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर याप्रमाणे आपण हे पलटवून घेऊया. छान क्रिस्पी होईपर्यंत हे फिश आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. फिश फ्राय करायला फारसा वेळ लागत नाही. तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे फिश आता छान फ्राय झालेले आहेत. आता हे फिशचे पीसेस आपण एका ताटामध्ये काढून घेऊया व याचप्रमाणे आपल्याला बाकीचे सर्व पीसेस फ्राय करून घ्यायचे आहेत. हे फिश एकदम टेस्टी असे बनवून तयार झालेले होते. तर याचप्रमाणे आपण बाकीचे फिश फ्राय करून घेऊया. तर अशा प्रकारे आपली ही वांब माशाची थाळी बनवून तयार झालेली आहे. यामधील झणझणीत हा माशाचा रस्सा किंवा माशाचं कालवण खूप टेस्टी असं बनवून तयार झालं होतं. हे ज्वारीच्या भाकरीसोबत खूप खमंग लागतं. तसेच हे फिश फ्रायसुद्धा खूप छान असे बनवून तयार झाले होते. ही फिश थाळी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही फिश थाळीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.